बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे नायलॉन मांजा विरोधातली. नायलॉन मांजा विरोधात सर्वपक्षीय कृती समिती चांगलीच आक्रमक झाली असून मांजा वापर व विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी शहर पोलिसांना निवेदन देण्यात आलं आहे. येवला शहर हे संक्रांतीसाठी संपूर्ण जगभरात प्रसिद्ध असून पतंग उत्सव पाहण्यासाठी जगभरातून पतंगप्रेमी येवल्यात येत असतात. मात्र या संक्रांत उत्सवाला नायलॉन मांजाने नेहमीच गालबोट लागत आले आहे. नायलॉन मांजाने आजवर अनेक माणसं मृत्युमुखी पडली असून आपण या पहिल्या घटना पाहिल्या आहेत. समाजकंटक पारंपरिक मांजा सोडून नायलॉन मांजाद्वारे पतंग उत्सव साजरा करत असतात. त्यामुळे पशुपक्ष्यांची व मानवाची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. ही हानी टाळण्यासाठी पोलिसांनी हस्तक्षेप करावा व अशा नायलॉन मांजा विक्री वापर करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी येवला शहर सर्वपक्षीय कृती समितीतर्फे करण्यात आली. या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम यांना देण्यात आले. या प्रसंगी प्रल्हाद गुड्डूशेठ जावळे, समीर समदडिया, राजेंद्र लोणारी, अतुल घटे, अविनाश कुक्कर, राहुल लोणारी, योगेश सोनावणे, तरंग पटेल, रितेश बुब, धीरज परदेशी, मिन्नाथ पवार, प्रीतम पटनी, मंगलसिंग परदेशी, गौरव कांबळे, महेश लासुरे, शैलेश करपे, भूषण शिनकर आदी सदस्य उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
येवला शहरवासियांना आवाहन करण्यात येते की कृपया आपण जो महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध घातलेला मांजा आहे त्याचा पतंग उडवण्यासाठी वापर करू नये. तसेच पतंग उडवताना काही अनुचित प्रकार घडणार नाही, सावधगिरी बाळगून सर्वांनी पतंग उत्सवाचा आनंद घ्यायचा आहे. मांजामुळं कोणालाही गंभीर स्वरूपाच्या जखमा, इजा होणार नाहीत याची सर्व लहान थोर बांधवांनी काळजी घ्यायची आहे. जर अशा प्रकारचा प्रतिबंधित मांजा जर कोणाकडे आढळून आला तर तो जप्त करून नियमाप्रमाणे त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
या कारवाईकरिता येवला शहर पोलीस स्टेशनला एक साध्या वेशातील एक गोपनीय पथक नेमण्यात आलेलं आहे. हे पथक ज्या व्यक्तींकडं मांजा हा बाळगला जाईल किंवा त्याचा साठा केलेला आढळून येईल, तर अशा सर्व व्यक्तीवर नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
येवले शहरात मकर संक्रांत हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या क्षणाला काही युवक आणि काही दुकानदार गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात. नायलॉन मांजा हा जीव घेणा मांजा असल्यामुळे तो वापर करतात आणि तो विकतात आणि त्याच्यामुळे लोकांचा जीव जातो, गळे कापले जातात. याच्या पहिले पण लय लोकांना अनुभव आलेले आहेत, या घटना घडलेल्या आहेत. तरी पोलीस प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन जे विक्रेते आहे, जे उडवणारे आहे, पतंग उडवणारे, जे वापर करणारे आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, ही आमची सर्व पक्षातर्फे नम्र विनंती.
मकर संक्रांत हा शहराचा एक मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात येत होता, येत आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून नायलॉन मांजाने जो सुरुवातीला जो दोरा तयार करीत होते, त्या ठिकाणी नायलॉन दोऱ्याने जागा घेतल्यामुळे त्यामुळे दोरा तयार करण्याची पद्धत बंद झाली आणि नागरिकांनी नायलॉन दोरा आणण्याचे प्रयत्न चालू केल्याने त्या नायलॉन दोऱ्यामुळे अनेक नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. अनेकांचे गळे कापलेले आहे, कोणाला पायाला दुखापत झालेली आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे जे पक्षी आहे, पक्ष्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात दुखापत होत असून या संदर्भात येवला शहर पोलीस स्टेशननी लवकरात लवकर जे नायलॉन दोरा विकणारे आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यावी, अशी मागणी येवला शहर सर्वपक्षीय समितीतर्फे करण्यात येत आहे.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण: hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.